बांगलादेशींना आश्रय देणाऱ्या रॅकेटचा भांडाफोड करणार, घुसखोरांची हकालपट्टी करा, फडणवीसांकडे किरीट सोमय्या यांनी या संदर्भातली मागणी केली आहे. त्यामुळे घुसखोरांची हकालपट्टी करा अशी मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे केली आहे.
6 महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली. कल्याण तालुक्यात असे 1250 अर्ज आले आहेत. त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूस चर्चा केली. एक मोठं कारस्थान, 2 लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्माचं प्रमाणपत्र देण्याचं 1,23,000 दिले, 19,000 मंजूर झाले होते, त्यांना स्थगित करण्यात आले. आणि इथे जर सक्सेसफुल झाले असते तर पुढे काय झालं असतं?